पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे. Hallelujah, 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 hallelujah. ख्रिस्तामध्ये उपस्थित प्रिय बंधू आणि भगिनीनो, आज आपण पाहणार आहोत परमेश्वराचे भय. परमेश्वराचे भय काय आहे आपण पाहूया. परमेश्वर आमचा बाप आहे आणि नीतिसूत्र अध्याय 9 ओवी 10 मध्ये आम्ही वाचतो, परमेश्वराचे भय ज्ञानाचा आरंभ होय. परमेश्वराचे भय ज्ञानाचा आरंभ होय आणि परमपवित्र्याला ओळखणे हीच सुज्ञा होय. परमपवित्र्याला ओळखणे, परमेश्वराला ओळखणे हे सुज्ञा म्हणजे हे खरं ज्ञान. खरं ज्ञान म्हणजे परमेश्वराला ओळखणे. म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, हे वचन फार महत्वाचं आहे. आणि परमेश्वराचा भय धरणे म्हणजे ह्या भय म्हणजे आपण जसं एखाद्या कुत्र्याला घाबरतो किंवा एखाद्या संकटाला घाबरतो, तो तसा भय नाही. हा ह्या भयामध्ये परमेश्वराला आपण मान देतो, परमेश्वराचे सन्मान करतो, आदर करतो आमच्या जीवनामध्ये. म्हणजेच काय करतो? भय परमेश्वराला. मी आज परमेश्वराची प्रार्थना केलो नाही म्हणजे मी माझे कर्तव्य पूर्ण केलो नाही, मी माझ्या कर्तव्याला मी चुकलो म्हणजे परमेश्वराचा आदर केलो नाही, परमेश्वराचा आदर झाला नाही. भय, परमेश्वराचा भय. प्रियजनो, आम्ही नित्य प्रार्थना करावं. जेव्हा आपण नित्य प्रार्थना करतो, नियमितपणे आपण प्रार्थना करतो, चुकू देत नाही प्रार्थना, वेळोवेळी आम्ही प्रार्थनाला जातो, तेव्हा आम्ही काय करतो? देवाचा सन्मान करतो, देवाचा आदर करतो, देवाला शरण जातो, म्हणजे देवाचा आदर करून त्याची आज्ञा पाळतो. असं नाही का देव मला शिक्षा देईल म्हणून किंवा मला पनिशमेंट देईल किंवा मला माझा धोका करेल, अशा प्रकारे नाही. प्रियजनो, पुष्कळ जण काय करतात, पुष्कळ जण काही काही प्रार्थना वगैरे पाठवतात. ही प्रार्थना तुम्ही करा, ही प्रार्थना केल्याने देव तुम्हाला आशीर्वाद देणार. आणि त्याच्यानंतर कोणी कोणी असंही खाली लिहितात, जर तुम्ही याच्याकडे अवलक्ष केले, याला तुम्ही स्किप केले आणि तुम्ही समोर पाठवले नाही किंवा प्रार्थना केले नाही तर कदाचित तुमची नुकसान होईल. ही भीती म्हटलं तर ही भीती एक वाईट आहे, म्हणजे एक वेगळ्या प्रकारचं एक बंधन आहे. ती भीती म्हणजे स्वतःला वाचवण्यासाठी भीती. ती भीती परमेश्वर आपल्याकडून अपेक्षित करत नाही. परमेश्वर आमच्याकडून ही भीती अपेक्षित करत नाही. आम्ही मला संकट येऊ नये किंवा मी जर असं हे प्रार्थना दुसऱ्याला पाठवलं नाही तर माझ्यावर संकट येईल, ही भीती नाही. परंतु खरी भीती म्हणजे काय? परमेश्वरावरची भीती म्हणजे परमेश्वराला आदर करणे, सन्मान करणे. आणि हे एक प्रकारची भीतीच आहे का मी परमेश्वराची भीती मनामध्ये ठेवावं. कोणती भीती? मी परमेश्वराची भीती ठेवून मान सन्मान करून मी वाईटाकडे जाऊ नये. मी वाईट केलं तर मी देवाचा अपमान करत आहो. मी पापात गेलो तर मी देवाचा अपमान करत आहो, मी देवापासून दूर जात आहो. ही भीती आम्हाला असावं. मी जर वाईट करत असेल, मी वाईट बोलतो, जेव्हा मी वाईट बोलतो किंवा मी वाईट सोचतो, वाईट आपल्या मनामध्ये चिंतन करतो किंवा वाईटामध्ये मी सहभागी होतो, म्हणजे मी देवाला अपमान करतो. ही भीती आमच्या मनामध्ये असावं. ही भीती आम्हाला फार गरजेची आहे की मी जेव्हा वाईट करतो तेव्हा मी देवाला धोका देत आहो. ही भीती आमच्या मनामध्ये असावं. मी देवाच्या ज्ञानामध्ये वाढावं, मी देवासाठी काही चांगले कार्य करावं, मी जे काही करतो त्याच्याद्वारे मी देवाचा सन्मान करावं. माझ्या बोलण्याने, माझ्या विचार करण्याने, माझ्या काम करण्याने, जर माझ्या कामाने, बोलण्याने, विचार करण्याने जर देवाचा अपमान होत असेल म्हणजे आम्ही पाप करत आहोत. आणि ती भीती आम्हाला असावं, ती भीती आम्हाला असावं. वेळोवेळी आपण कधी कधी काय करतो, अनावश्यक गोष्टीमध्ये जास्त लक्ष लावतो, ज्याची आपल्याला गरज नाही, ज्याची आपल्याला गरज नाही. त्यावेळेस आपण देवाला आठवावं, देवाची इच्छा काय आहे ते देवाने जेव्हा माझी जबाबदारी जर दिली असेल तर अवश्य पूर्ण करावं. जर माझी जबाबदारी नाही, त्याच्यामध्ये माझा काही हस्तक्षेप करायची गरज नाही, तर आपण त्याच्यामध्ये हस्तक्षेप करू नये किंवा त्याच्यामध्ये इंटरेस्ट घेऊ नये. कारण देवावर आपण सोडावं, देवा तू कर, अशा प्रकारे. म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, जेव्हा वचन म्हणत आहे की परमेश्वराचे भय ज्ञानाचा आरंभ आहे, म्हणजे त्याच्यातून आम्हाला ज्ञान मिळते.
जेव्हा परमेश्वराचा भय धरतो, त्याचा आदर करतो, त्याचा सन्मान करतो, तेव्हा मग आपण सत्याकडे जातो, सत्य समजतो. म्हणजे देवाची आम्ही आराधना केलं पाहिजे. आम्ही देवाचे लेकरे आहोत, देव आमचा बाप आहे, आमचा न्याय करणारा देव आहे. अशा प्रकारे आपण जेव्हा आदर सन्मान करतो, भीती बाळगतो, तेव्हा आम्ही ज्ञानामध्ये वाढतो, आम्हाला ज्ञान येते देवाच, आणि तिथूनच आमच्या ज्ञानाची सुरुवात होते. जेव्हा आम्ही देवाची भीती बाळगतो, मग आम्ही प्रार्थना करतो. खरं ज्ञान कोणतं? देवाला ओळखणे, याच्या पलीकडे दुसरं ज्ञान नाही. प्रिय बंधू आणि भगिनी, देवाची इच्छा ओळखणे, देवाचे सामर्थ्य ओळखणे, देवाचे सत्य ओळखणे, याच्यापेक्षा दुसरं ज्ञान नाही. आम्ही भरपूर शिकतो, भरपूर डिग्र्या कमवतो, ते ज्ञान वेगळं आहे, एक नॉलेज घेणे आहे, नॉलेज. परंतु खरं ज्ञान म्हणजे सत्याला ओळखणे, अंतर्धामाने, आपल्या आंतरिक शक्तीने देवाला ओळखणे, देवाला शरण जाणे, देव काय आहे ओळखणे, सत्य काय आहे ओळखणे. जे सत्य आहे तेच आपण करावं, जे सत्य आहे तेच आपण करावं. देव भरपूर आशीर्वाद देतो, देवाची कृपा आमच्यावर येते. म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, प्रभूने म्हटलेलं आहे, वचन म्हणत आहे की परमेश्वराचे भय ज्ञानाचा आरंभ आहे. आम्ही सुद्धा परमेश्वराचा भय आमच्या जीवनात धरूया आणि जे काही आम्ही करतो ते परमेश्वराच्या भयासाठी, भयासाठी म्हणजे आम्ही त्याचा आदर सन्मान करण्यासाठी, त्याचा मान राखण्यासाठी, त्याची आज्ञा पाळण्यासाठी, त्याला सहयोग देण्यासाठी, त्याच्या शरण जाऊन त्याच्या इच्छेनुसार आपण जीवन जगणे आणि प्रार्थना करणे, विश्वासाने प्रार्थना करणे, भक्तीमध्ये येणे, भक्ती करणे म्हणजेच देवाचे भय. प्रियजन हो, आपण हे भय आपल्या जीवनामध्ये निभवण्याचा प्रयत्न करूया. देवाला धन्यवाद देऊया आणि देवाच्या कृपेने आम्हाला जास्तीत जास्त ज्ञान मिळावं, आम्ही देवाच्या ज्ञानामध्ये वाढावं म्हणून आपण प्रयत्न करूया, प्रार्थना करूया.